वडगाव रासाई या नदीच्या पुलाची रस्त्याची ही जी अवस्था आहे, या ठिकाणी वाहन चालकांना कसरत करावी लागते. हे खूप मोठे खड्डे झालेले आहेत आणि या ठिकाणी मात्र मोटरसायकल चालकांना पहा, अशा ठिकाणी गाडी घसरू शकते, अपघात होऊ शकतो आणि हे खड्डे दिवसेंदिवस मोठे होत चाललेले आहेत. तरी याची संबंधित प्रशासनाने नक्कीच दखल घ्यावी, हेही तितकेच महत्त्वाचे. राजकारण गेलं चुलीत असं काही या रस्त्यावरून जाणारे प्रवासी म्हणतात, परंतु जे कोणी असतील संबंधित आमदार, खासदार, जनसेवक यांनी या गंभीर प्रश्नाकडे लक्ष द्यायला नको का, अशी चर्चा मात्र जनसामान्यांमध्ये होत आहे. आणि हा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. वडगाव रासाईचा हा जो वाहता पूल आहे नांदगावकडे जाणारा, आणि हे पहा या पुलावरती मोटरसायकल चालकांना, छोट्या वाहन चालकांना पहा कशी कसरत करावी लागते. अनेक मोटरसायकल चालकांनी मात्र याबद्दल प्रतिक्रिया दिल्या. राजकारण गेलं चुलीत, परंतु या ठिकाणी जी होणारी त्रासदायक खड्ड्यांची जी मालिका आहे ही कधी थांबणार? या बंधाऱ्यापासून गावापर्यंत झालेली रस्त्याची जी चाळण आहे ही खूप खड्ड्यांनी हा रस्ता खड्डामय झाला असल्यामुळे या ठिकाणी मात्र सर्वसामान्य मोटरसायकल चालक यांना आपला जीव मुठीत घेऊन गाडी कधी स्लिप होईन, घसरण याची गॅरंटी नसते. यासाठी संबंधित प्रशासनाने नक्की दखल घ्यावी अशी मागणी प्रवाशांमधून होत आहे, वाहन चालकांमधून होत आहे. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले.